नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज पाहणार आहोत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर याचा सूचनापत्रक काय आले आहे याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. मित्रांनो, बघू शकता, जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरू करूया. बघू शकता, 1 जानेवारी 2026 ही म्हणजे कालची सूचनापत्रक आहे. काय आले आहे खाली लिहिलं आहे, बघू शकता, गट वर्ग 4 सरळ सेवा भरती परीक्षा निकालाबाबत हे जे आहे. बघू शकता, आपली परीक्षा 25, 26 आणि 28 ऑगस्ट या कालावधीत झाली होती परीक्षा केंद्रावर, त्याची खाली दिले आहे. सदर परीक्षेचा निकाल, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आज दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी ह्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. जर आपल्याला बघायचा असेल निकाल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या लिंक दिली आहे हे जी वेबसाईटची, या वेबसाईटवर क्लिक करून आपण आज जाऊन बघू शकता. आपण कुठल्या पोस्टला फॉर्म भरला आहे त्यावर क्लिक करून आपण निकाल पाहू शकता, आपण यासाठी पात्र झाला आहात का नाही. आणि ज्यांचं बघू शकता यामध्ये सिलेक्शन झाले आहे त्यांना कागदपत्र म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांना संकेत म्हणजे त्यांचेच ह्या वेबसाईटवरच कळवण्यात येणार आहे नंतर. त्यामुळे हे वेबसाईटवर जास्त करून आपण बघणे रोज गरजेचं आहे. हे बघू शकता, खाली सही दिली आहे त्यांची. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.